सातपुडीच्या चांदसैली घाटात आज सकाळी भीषण असा अपघात झालेला आहे आणि त्यात आतापर्यंत नऊ लोकांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती जी समोर आली. मी सध्या त्याच चांदसैली घाटामध्ये आहे आणि हाच तो वळण आहे ज्या वळणावरनं जे ट-, अ, ग-, वाहन होतं चारचाकी वाहन, त्या वाहनाचा ताबा या ठिकाणावर सुटला. हा अतितीव्रतेचा हा चांदसैली घाटातला महत्त्वाचा टर्न आहे आणि त्या टर्नवर आपण पाहू शकतो ही गाडी जी वाहन जे आहे ते समोरून, अ, व-, अशा वेगवान स्वरूपात या ठिकाणी आले. इकडनं, अ, पूर्णतः या ठिकाणी शंभर फूट अशी खोल दरी आहे आणि या दरीतून गाडी थेट शंभर फूट खोल दरीमध्ये, अ, जो दुसरा वळण आहे त्या वळणावर जाऊन ठोकली. त्यातच आपण बघू शकता हा तोच पूर्ण भाग आहे ज्या ठिकाणावरनं जे वाहन जे आहे ते खाली जे ते ब-, कोसळलेले आहे आणि यात नऊ लोकांचा मृत्यू जो आहे तो झालेला आहे. अ, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात झाडं देखील होती, मात्र वाहने एवढी जोरात खाली गेली की वाहन जी आहे ती या ठिकाणी अडकली नाही. त्यातील एक तरुण जो आहे तो या ठिकाणी अडकला होता आणि अडकून त्याचा या ठिकाणी मृत्यू झाला आहे. तर उर्वरित जे काही तरुण होते या गाडीमध्ये बसलेले, अ, वाहनात बसलेले जे तरुण होते ते तरुण देखील थेट जोरात जे ते रस्त्यावर आदळल्यामुळे, वाहन जे आदळल्यामुळे जे ते त्यांचा मृत्यू झालेला आहे. अ, साधारणतः घटनास्थळी सात लोकांचा मृत्यू या ठिकाणी झाला होता, मात्र उपचारादरम्यान जे होते आतापर्यंत सात लो-, लोकांचा मृत्यू जो आहे झाल्याची माहिती समोर आली. तर बावीस ते तेवीस जण हे गंभीररित्या जखमी, त्यातील, अ, जे जखमींना आहे ते नंदुरबार जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहेत. तर घटनास्थळी मोठ्या प्रमाणात जे पोलीस दलाचे वरिष्ठ अधिकारी त्यांनी देखील संपूर्ण या भागाचा आढावा घेतला आहे. आमदार असतील, अ, किंवा स्थानिक आमदार असतील यांनी, अ, तळोदा ग्रामीण रुग्णालयात जे जाऊन, अ, घ-, घटनास्थळी जाऊन जी ती सगळी पाहणी केलेली आहे. अ, निश्चितच, अ, आणखी काही जो उपचारादरम्यान आहे आणखी काही नागरिकांचा मृत्यू होण्याची देखील, अ, चिन्ह जे ते दिसत आहे. आकडा जो मृत्यूचा तो आणखी वाढणार असल्याचं पाहायला मिळत आहे. Sagar Nikwade, Saam T V news, Nandurbar.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.